नमस्कार, आज आपण चमचमीत भरली शिमला मिरची बनवूया. मसाला खमंग होण्यासाठी आपण एक वेगळी स्टेप केली आहे, त्यामुळे भरली शिमला मिरचीला खूप छान चव येते. ह्या पद्धतीने न खाणारेही आवडीने शिमला मिरची खातील. भरली शिमला मिरची बनवण्यासाठी एक पाव छोट्या व कोवळ्या शिमला मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यांचे देठ काढून आतील बिया काढून टाकूया. फक्त देठाचा भाग काढूया. बिया कडक असतात, त्यामुळे त्या खाताना छान लागत नाही. शिमला मिरच्या मोठ्या आकाराच्या घेतल्या तर त्यात मसाला जास्त भरावा लागतो व खाताना मसालाच खाल्ल्यासारखा वाटतो. अशा पद्धतीनेच सर्व मिरच्यांचे देठ व बिया काढून टाकूया, त्यामुळे त्यात मसाला व्यवस्थित भरता येईल. शिमला मिरचीलाच ढोबळी मिरची किंवा ढब्बू मिरची म्हणतात. ह्या मार्केटमधून घेतानाच कोवळ्या व छोट्या बघून घ्याव्या, त्यामुळे त्यांची साले जाड नसतात. ह्या पटकन शिजतात व खायलाही खूप छान लागतात. आता कढईत अर्धा कप शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. शेंगदाणे खमंग भाजले आहेत, काढून घेऊया. अर्धा कप किसलेले सुके खोबरे सोनेरी रंगावर भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. खोबरे पटकन भाजते. भरली ढोबळी मिरची चमचमीत होण्यासाठी आपण पुढे एक स्टेप केली आहे. त्या स्टेपमुळे ढोबळी मिरची खायला खूप छान लागते. हे भाजले आहे, काढून घेऊया. आता 2 मोठे चमचे पांढरे तीळ, 2 मोठे चमचे फुटाण्याची डाळ हेही लो फ्लेमवर भाजून घेऊया. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही व फुटाण्याची डाळ भाजलेलीच असते. फुटाण्याच्या डाळीऐवजी बेसन पीठही भाजून घालू शकता. फुटाणा डाळीने मसाल्याला बाइंडिंग छान येते. हे भाजले आहे, काढून घेऊया. साहित्य एका ताटात काढून घेतले आहे. भाजलेले सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालूया. मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे. मिक्सरच्या भांड्यात लसूण 10 ते 12 पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, एका हिरव्या मिरचीचे तुकडे वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटले आहे. तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केले आहे. त्यात लाल तिखट 1 छोटा चमचा, कांदा लसूण मसाला 2 मोठे चमचे, हळद अर्धा छोटा चमचा, धने पावडर 1 मोठा चमचा, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा. ही वेगळी स्टेप केली आहे जी आतापर्यंत कुणीही सांगितली नाही.
आले लसूण व हिरव्या मिरचीचे वाटण. अशा पद्धतीने मसाले परतून घेतले तर मसाला कच्चा राहत नाही. शिमला मिरची खाताना खमंग लागते. हे वाटलेल्या साहित्यात घालूया. बारीक कापलेली कोथिंबीर, लिंबाचा रस, लिंबाऐवजी चिंचगुळाचा कोळ किंवा 2 चमचे दही घालू शकता. चवीनुसार मीठ. मिक्स करूया. असा मसाला बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त 10 मिनिटात भरली ढोबळी मिरची ऑफिसला घेऊन जाऊ शकता. आपण मसाल्यासाठी अचूक प्रमाण घेतले आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता थोडेसे पाणी स्प्रिंकल करूया. पाणी कमीच घालावे, बाइंडिंग पुरतेच घालावे. मसाला फक्त ओलसर करून घ्यायचा आहे. पाण्यामुळे मसाल्याला बाइंडिंग छान येते व मिरचीत मसाला भरल्यावर तो बाहेर येत नाही. आता मिरचीमध्ये मसाला भरूया. मसाला हलकासा दाबून भरावा. खूप दाबला तर मिरची फुटून मसाला बाहेर येऊ शकतो. मिरची पोकळ करून घेतल्यामुळे मसाला व्यवस्थित भरता येत आहे. शिमला मिरचीत मसाला भरला आहे. सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरला आहे. हा उरलेला मसालाही आपण वापरणार आहोत. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. मोहरी व जिरे तडतडल्यावर ठेचलेला लसूण 5 ते 6 पाकळ्या, कढीपत्त्याची 7 ते 8 पाने परतून घेऊया. ह्यात मिरच्या ठेवूया. आपण ह्या मिरच्या पाणी न घालताच वाफेवरच शिजवून घेणार आहोत. पाणी न घालताच शिजवल्यामुळे चवीला खूप भारी लागतात. ही घरातीलच साहित्यात तयार होते. 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो आहे. 3 मिनिटांनी झाकण काढूया. मिरच्या दुसऱ्या बाजूने उलटूया. असे केल्यामुळे मिरच्या सर्व बाजूने व्यवस्थित शिजतात. उरलेला मसाला घालूया. 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. टिफिनसाठी आपण ही सुकी भाजी केली आहे, पण तुम्हाला रस्सा हवा असेल तर ह्यातच आवश्यकतेनुसार गरम पाणी व चिमूटभर मीठ घालून रस्सेदार भरली शिमला मिरची करू शकता.
आता थोडेसे पाणी स्प्रिंकल करूया. 5 ते 6 मिनिटे शिजवून घेऊया. मध्ये 2-3 मिनिटे झाल्यावर मिरच्या हलवून घ्याव्या, त्यामुळे त्या तळाला करपणार नाही. मिरच्या पुन्हा हलवून घेऊया. मिरच्या छान शिजल्या आहेत. मसाला मिरचीतून बाहेर आला नाही. ह्या अशा थोड्याशा खरपूस भाजल्या पाहिजे. सुवास छान येत आहे. मिरची मौसूद शिजली आहे. चमचमीत भरली शिमला मिरची तयार आहे. ही भरली शिमला मिरची चपाती, भाकरी, भात, प्लेन पराठा, फुलक्याबरोबर खाऊ शकता. मसालेदार व चमचमीत भरली शिमला मिरची एकदा नक्की बनवा. ही खूप चविष्ट झाली आहे. तयार आहे चमचमीत व मसालेदार भरली शिमला मिरची. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.